नमस्कार भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हा सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर ज्यांनी जे दिवाळी आहे, दिवाळीच्या अमावस्याला ज्यांना काही उपाय करता जमलं नाही, ज्यांना ते उपाय केलं तरी काही फरक पडलेला नाही आहे, तर उपाय आपल्याला सारखं करत राहायचं आहे. बघा, 100 दरवाजे तुम्ही तर ठोकलं तर कोणतं तरी एक दरवाजा 99 का होणार, एक दरवाजा तरी नक्की उघडणार आहे. आणि ज्या दिवशी तो एक दरवाजा उघडला ना, तुमच्या आयुष्याचे सर्व प्रश्न मिटणार आहे. तर ऑलरेडी मी याआधी 2-3 खूप सारे उपाय मी शेअर करत असते. तर अजून एक उपाय तुम्हाला पाडव्याच्या दिवशी करायचा आहे. जेवढे व्हिडिओ मी अपलोड करणार आहे सर्व करा तुम्ही, सर्व आपण सगळे. हां, तुम्हाला जर आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम आहे, काहीच तुमचे काम होत नाही, तर तुम्ही उपाय करा, साधना करा आणि प्रामाणिकपणे आयुष्य जगा. कुणाला फसवू नका, कोणाचं मन दुखवू नका, कोणाला त्रास देऊ नका, अजिबात त्रास देऊ नका. कारण आपण जर प्रामाणिक असलं ना तर कितीही परिस्थिती खराब असो, कितीही शनी तुमचा खराब असो, राहू केतू जे काही म्हणलं जातं ते कितीही खराब असो, तुमचं काहीच बिघडणार नाही. कारण जो प्रामाणिक असतो ना त्याच्यासोबत साक्षात ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ असतात. जर स्वामी समर्थ तुमच्यासोबत आहे तर मग कशाला भीता. पण उपाय करणं आपल्या आयुष्यामधलं आपण कसं असतं, एक जण खूप मेहनतच करत असतं, उपाय नाही करत तर त्यालासुद्धा सक्सेस मिळत नाही. खूप मिळतं कोणाकोणाला, खूप वेळा. प्रत्येकजण सचिन तेंडुलकर नाही होऊ शकत. सचिन तेंडुलकरपेक्षाही खूप त्रास, खूप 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 त्रास किती जणांनी भोगलेला आहे, किती जणांनी दिवस काढलेले आहेत खूप त्रासाचे. तर ते प्रत्येकजण तर सचिन तेंडुलकर बनू शकत नाही, प्रत्येकजण हार्दिक पांड्या तर होऊ शकत नाही. त्यामुळे आपल्याला मेहनतही करायचं आहे, प्रामाणिकही राहायचं आहे, आपली जे साधना आहे, आपली जी नित्यसेवा आहे तेही करायचं आहे आणि त्यासोबतच आपल्याला छोटे छोटे उपायही करायचा आहे. तर एक छोटासा उपाय मी परत तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे, तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि या सगळ्या उपाय मी स्वतःसुद्धा करते. म्हणून तर तुम्हाला माझ्या घरी या कधीही नेहमी पोटी तुम्हाला दिसणार आहे. कारण माझं असं म्हणणं आहे, जोपर्यंत मी ते करणार नाही, जोपर्यंत मला त्याचा अनुभव येणार नाही. पण या सर्व जे उपाय आहे ते गुरुमाऊलींनी सांगितले आहे, त्यामुळे यावरती शंका ठेवायचं तर अजिबात नाही आहे. कोणताही उपाय करताना जर तुमच्या मनात 1%, 0%ही जर तुमच्यामध्ये 1%सुद्धा जर तुमच्या मनामध्ये आलं की हा करेल का नाही, तर तो तिकडंच फ्लॉप होऊन जाणार आहे, हे लिहून घ्या. त्यामुळे फक्त एकच विश्वास असायला पाहिजे की गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे म्हणजे तो 100 नाही 1000% तो काम करणार आहे. तो उपाय तुम्ही कोणताही उपाय करा, छोट्यापेक्षा छोटाही उपाय करा, तो काम करतो. पण आपल्याला त्याची जाणीव होत नाही आणि आपण म्हणत असतो नाही मी केलेलं म्हणून ते झालं, मी परिश्रम केले म्हणून मी पास झाले, मला नोकरी लागली, किंवा मी मेहनत करतो म्हणून मला सगळ्या माझी यश जे काही आहे ते मला मिळत आहे. पण आपण विसरतो की या मागे आपण केलेले जे छोटे छोटे उपाय असतात त्याचा तो सुद्धा कुठे ना कुठे त्याचासुद्धा फळ आपल्याला मिळत असतो. आपल्या वडिलांचा, आपल्या जे मित्रजण आहे, आप्तजण आहे, त्या सगळ्यांचा आशीर्वाद आपल्यासोबत असतो, देवांचा आशीर्वाद आपल्याला असतो, म्हणून एखादं काम, एखादं कार्य यामध्ये आपल्याला यश मिळत असतो. या सगळ्या आपण सगळ्यांना अवॉइड करतो आणि आपल्याला असं वाटतं की फक्त मी केलेलं आहे. तर ह्या गोष्टी सोडून मी तुम्हाला एक महत्त्वाचं जे सांगायचं आहे मला त्याच्यावरती आपण येऊ. तर सगळ्या गोष्टी करायचं आहे आपल्याला, त्यासोबत उपाय नक्की करा तुम्ही, नक्की याचा परिणाम तुम्हाला दिसणार आहे. तर एक छोटासा उपाय आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि ते उपाय आहे काळी हळदी. आता हे जे माझ्याकडे पॉकेटमध्ये आहे, मी खूप दुकानामध्ये शोधले हे, पण तो काही मला हळदी मिळत नव्हता. पण आता ही जी हळदी आहे मला इकडे तर मिळालं नाही नाशिकमध्ये, तर ही हळदी मी आणलेली आहे मुंबईहून. माझी बहिणीला मी सांगितलं होतं अमावस्याच्या दिवशी दिवाळीला की काळी हळदी जर मिळालं तर जे आपण कुबेर पोटली बनवत असतो त्यामध्ये आपण ठेवत असतो, तर तिला मी सांगितलं होतं आणि लकीली तिला हळदी मिळाली, काळी हळदी, पण मला नाही मिळाली म्हणून मी काय ते घेतलं नाही. पण आता जेव्हा प्रयागला आम्ही जाणार होतो तर त्यावेळेला तिच्याकडून मी हे घेऊन आलेली आहे. हा काळी हळदी आहे. ॲक्च्युली एक एक काळी हळदी याला कलर लावूनसुद्धा देत असतात काही काही जण, पण आपल्या मनोभावे आपण काळी हळदी एवढी काळी नसते मला असं वाटतं. ॲक्च्युली मी हा पहिल्यांदाच बघत आहे, पण तुम्ही विचारा काळी हळदी म्हणून जर तुम्ही विचारलं आणि तुम्हाला जर काळी हळदी मिळाली तर सोन्याहून पिवळा आहे. आणि त्यासोबत एक छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे काळी हळदीचा. शक्यतो तो एक कोणी जास्त ठेवत नाही, असेल तर कोणी देत नाही, कारण संध्याकाळच्या वेळेला, अमावस्याच्या दिवशी, पौर्णिमाच्या दिवशी असे जे मुहूर्त असतात त्यावेळेला कोणताही दुकानदार तुम्ही कितीही पैसे द्या पण तो देणार नाही, असंही आहे. पण तुम्ही बघा एकदा, थोडासा वेळ जातो आपल्याला, आपल्याला थोडा त्रास होतो की इकडे जावं लागतं तिकडे जावं लागतं, पण ह्याचा जो उपाय आहे तो पण खूप महत्त्वाचा आहे, करण्यासारखा आहे, त्यामुळे नक्की करा. कारण विजय वसंतजी महाराज तुम्ही बघितलं असेल यूट्यूबवरती टाईप करून बघा, खूप मोठे संत आहेत ते, कृष्णगिरीचे, ते कृष्णगिरी धाममध्ये ते राहत असतात, तर त्यांनीसुद्धा काळी हळदीचा उल्लेख केलेला आहे. यूट्यूबवरती तुम्हाला खूप असे, असं नाही की मीच एक म्हणत आहे म्हणून, यूट्यूबवरती असे खूप मोठे मोठे संत आहेत ज्यांनी काळी हळदीचा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे तुम्ही यावरती अजिबात संशय न घेता नक्की करा. एक छोटासा उपाय काय आहे की एक आपल्याला जे काळी हळदी आहे तो घ्यायचा आहे अखंड, त्यासोबत 7 गोमती चक्र घ्यायचं आहे. गोमती चक्र काय असतात, ते आई लक्ष्मीचे प्रतीक असतात गोमती चक्र. आणि त्यासोबत हळदीसुद्धा काय असते, हळदी काळी असो हळदी पिवळी असो, ती स्वतः लक्ष्मीचा प्रतीक असतं. हळदी काय असतं, लक्ष्मीचं प्रतीक असतं. त्यामुळे काळी हळदी आणि 7 गोमती चक्र हे दोन्ही लक्ष्मीचे प्रतीक आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी शक्य झालं तुम्हाला तर प्रदोष काळामध्ये करा सकाळच्या, कारण ऑलरेडी जे दोन उपाय शेअर केलेले आहे तुमच्यासोबत ते तुम्हाला सकाळी करायचं आहे. नाही बघितलंय तर एकदा नक्की बघा, चॅनलवरती व्हिडिओ अपलोडेड आहे. या दिवशी पाडव्याच्या दिवशी तुम्ही छोट्यातला छोटा उपाय केला तर ते खूप 100 पटीनं तुम्हाला फळ देणार आहे. आणि काय माहिती हा तुमचा आयुष्यातला शेवटचा दरवाजा असो आणि हा दरवाजा जर तुम्ही हा उपाय जर केला, काय माहिती की तुमचं आयुष्यच पूर्ण बदलून जावं. आपण नाही सांगू शकत की कोणता उपाय कधी कोणता कार्य तुमचं आयुष्य बदलू शकणार आहे. त्यामुळे पॉझिटिव्ह राहायचं आहे आणि आपल्याला आपला उपाय करत राहायचा आहे. तर संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळात तुम्ही हे उपाय करू शकता पाडव्याच्या दिवशी. प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळची वेळ, ज्या वेळेला दिवस अस्त होत असतो आणि रात्र म्हणजे दिवस संपत असतो आणि रात्र होत असते, म्हणजे सव्वा सातच्या दरम्यान तुम्ही करू शकता. म्हणजे आपलं सूर्यास्ताच्या 45 मिनिट आधी आणि 45 मिनिट याला प्रदोष काळ म्हणत असतात. पण 7:15 वाजता तुम्ही जर केलं किंवा 7 वाजताही तुम्ही केलं तर हा एक असा टाईम होतो की आपलं दिवस जे आहे ते मावळत असतो आणि रात्र होत असते. तर हा पण खूप शुभ मुहूर्त आहे. तर त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे की एक काळी हळदी आणि 7 गोमती चक्र एका अशा पिवळ्या कपड्यामध्ये घेऊ शकता. पिवळी पोटली घ्या की मी साधा पिवळा कपडा असला तरी घेऊ शकता. तर त्या पिवळ्या कपड्यामध्ये तुम्हाला काळी हळदी 7 गोमती चक्र ठेवायचं आहे आणि तो देवारावरती ठेवायचा आहे. आणि नाही देवारावरती ठेवा, त्याला हळद कुंकू धूप दीप दाखवायचा आहे, अगरबत्ती दाखवायची आहे, फुलं अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तो उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला त्यावरती लक्ष्मी लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे, विष्णू गायत्री मंत्र एक एक माळ म्हणायचा आहे, कमलात्मक मंत्र एक माळ म्हणायचा आहे आणि आई लक्ष्मीचा जो एक बीज मंत्र आहे तो म्हणायचा आहे. तो काय आहे? श्रीम. श्रीम हा आई लक्ष्मीचा बीज मंत्र आहे, त्याचा एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. तुम्हाला जर ह्या नाही शक्य झालं, खूप घाई आहे, घाई कितीही असो वेळ काढून तुम्ही या श्रद्धेने करा, कारण पाडवा वर्षातून एकदाच येतो, परत हा पुढच्या वर्षी येणार आहे आणि वर्षातून एक दिवस एक अर्धा तासाचा उपाय तुमचं आयुष्य बदलू शकायची ताकद ठेवत असतो. त्यामुळे असं अजिबात म्हणू नका की मला वेळच नाही आहे, मी करणारच नाही, हे उपाय कामच करत नाही, असं अजिबात म्हणू नका, नक्की करा. तर सर्वात आधी आई लक्ष्मीचा बीज मंत्राचा एक माळ करा, विष्णू गायत्री मंत्र करा, लक्ष्मी गायत्री मंत्र, कारण फक्त लक्ष्मी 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 आई लक्ष्मीची पूजा केल्याने काय होणार नाही, कारण त्यांच्यासोबत भगवान विष्णूचीही पूजा करणं हा महत्त्वाचा आहे, जेणेकरून आई लक्ष्मी प्रसन्न होणार आहे. फक्त आई लक्ष्मीला बोलवलं तर ते कदाचित येणार नाही, मी हमेशा सांगते, कारण जिकडे आई लक्ष्मी असतात तिकडे भगवान विष्णू असतात, जिकडे विष्णू असतात तिकडे आई लक्ष्मीसुद्धा असतात. त्यामुळे विष्णू गायत्री तर परत त्याला धूपदीप अगरबत्ती ओवाळून त्यांच्याशी प्रार्थना करायचं आहे की आमच्या घरामध्ये, कारण लक्ष्मीशिवाय जगणं मुश्किल आहे, इम्पॉसिबल आहे आजच्या युगामध्ये, जिकडे कितीही पैसा कमवा पण घरात पैसे टिकत नाही. तर पैसे येणं तेवढंच गरजेचं आहे आणि पैसे टिकणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. तर आई लक्ष्मीला प्रार्थना करा की त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती नेहमी राहो. आणि अशा प्रकारे तुम्ही या उपाय करून आपल्याला हे जी पोटली आहे, जे तुम्ही पोटली बांधणार आहे त्याला पिवळ्याच दोराने बांधा आणि जिकडे तुम्ही पैसा पाणी ठेवत असाल, जसं लॉकर आहे, आता लॉकर आहे तुमच्याकडे, लॉकर नाही आहे तर तुम्ही एखादा छोटासा डब्बा घ्या ज्यामध्ये तुम्ही काही पैसे, तुमचे काही सोनं जे तुम्ही ठेवत असता त्यामध्ये तुम्ही या ठेवू शकता. आणि अशा प्रकारे मनोभावे त्यांना प्रार्थना करून हे जे आहे ते तिजोरीमध्ये ठेवून द्या आणि हा तुमचा उपाय एवढं संपला आहे. खूप साधा छोटासा उपाय आहे, का खूप जास्त आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची नाही आहे, का खूप जास्त वेळ द्यायचा नाही आहे, फक्त अर्धा तासाचा वेळ तुम्हाला लागणार आहे आणि थोडीशी धावपळ लागणार आहे, कारण काळी हळदी ह्या मिळत नाही लवकर. आणि व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा की एक उपाय समोरच्या व्यक्तीचं आयुष्य बदलायची ताकद ठेवत असतो. तुम्हाला जमलं तर नक्की करा, तुम्हाला नाही जमलं, तुम्हाला विश्वास नाही आहे तर दुसऱ्यांना तरी कमीत कमी शेअर करा, कारण न सांगता न कळता आपण एखादी व्हिडिओ कोणाला शेअर करून देतो आणि आपण तो उपाय करत नाही, पण समोरची व्यक्ती तो उपाय करून, समोरचा व्यक्ती तो उपाय करून त्याचं आयुष्य चांगलं करून घेतो आणि आपण मी करत नाही, मला यावरती विश्वास नाही, मला वेळ नाही, अशा सगळ्या कारणं देत आपण त्या गोष्टी करत नाही. तर तुम्हाला नाही जर शक्य झालं तुम्ही नका करू, पण समोरच्या व्यक्तीला नक्की हा व्हिडिओ शेअर करा. काय जाणू की एक तुमचा शेअर दुसऱ्यांचा आयुष्य बदलून ठेवू. तर श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा चॅनलला, अशाच प्रकारचे उपाय साधना वगैरे सांगण्यासाठी, माहिती जाणून घेण्यासाठी. आणि त्यासोबत काही डाऊट्स असतील तर तुम्ही नक्की विचारू शकता कमेंट्समध्ये. श्री स्वामी समर्थ.